सामाजिक उपक्रम राबवून परिसरातील नागरिक महिलांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊन रोजगार उपलब्ध व्हावा, तसेच विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत कायमच परिसरातील नागरिक महिलांची मदत करणारे आणि आजच्या परिस्थितीत रोजगार उपलब्ध करून देण्यास मदत करणारे तुषार सोळुंके आणि सीमा तुषार सोळुंके यांनी सामाजिक उपक्रमाचा एक भाग म्हणून परिसरातील महिलांसाठी 3 महिन्यांचा शिवण क्लास व ब्युटी पार्लर क्लासेस मोफत प्रशिक्षण, शासकीय प्रमाणपत्र कोर्स, कमलश्री टेलरिंग व ब्युटी पार्लर क्लासेसच्या सहकार्याच्या माध्यमातून बजरंग चौक, सावतानगर, नाशिक येथे उपक्रम राबवून अनेक महिलांना फायदा झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी तुषार सोळुंके, सीमा सोळुंके, रश्मी हिरे बेंडाळे यांच्यासह परिसरातील नागरिक महिला उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांना शासकीय प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तुषार सोळुंके आणि सीमा सोळुंके ते राबवत असलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक करीत आणि भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत आमदार सीमाताई हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज आपल्या या परिसरात महिलांसाठी शिवण क्लास व ब्युटी पार्लरचे मोफत क्लास ही सुरुवात होते आहे आणि खरं तर खूप महत्त्वाचं पाऊल मला वाटतं आपल्या इथे सगळ्यांसाठी या दोघांनीही सुरू केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सतत सामाजिक कार्यात त्यांचा पुढाकार असतो. जसं मग सांगितलं की महिलांसाठी महिला दिन असेल, त्याचबरोबर त्यांच्याकरता होम मिनिस्टर असेल किंवा काही ना काही उपक्रम हे सतत महिलांसाठी ते राबवत असतात. आणि नुकतंच आपल्या शासनाने जी माझी लाडकी बहीण योजना ही आणली, त्याचंसुद्धा रजिस्ट्रेशन इथे करण्यात आलं. त्याचबरोबर इथे सदस्यता नोंदणी सुरू आहे, मतदान. त्यामुळे सतत काही ना काही महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आयोजित करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या दोघांचे खूप मनापासून मी कौतुक करते की कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर सोपा नसतो, परंतु पुढाकार घेऊन ते कार्यक्रम राबवत आहेत, त्याबद्दल त्यांचं खूप मनापासून कौतुक करते. मी तुमच्या सगळ्या जणींचं खूप मनापासून आभारही मानेल की गेल्या 1.5 महिन्यापूर्वी आपल्याकडे विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी चांगली साथ दिली. सगळे आमचे बांधव असतील, सगळ्या बहिणी असतील, सगळ्यांनी चांगली साथ दिली आणि त्यामुळे महाराष्ट्रात जेवढ्या महिला निवडून आलेल्या आहेत, 14 महिला निवडून आल्या आहेत, त्या 14मध्ये 1 नंबरची मतं ही आपल्याला मिळाली. त्यामध्ये तुमचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे तुमचं मनापासून मी आभार मानते, धन्यवाद देते. तुमच्या सहकार्याशिवाय ही निवडणूक कदापि शक्य नव्हती. आज महिलांना आत्मनिर्भर बनवणं हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला उद्दिष्ट दिलेलं आहे.
या उपक्रमाची माहिती देत जास्तीत जास्त महिलांनी यात सहभाग नोंदवून रोजगार उपलब्ध करून घ्यावा असे आवाहन करत या उपक्रमाची माहिती देत तुषार सोळुंके यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खूप खूप आभार व्यक्त करतो की वेळात वेळ काढून आपल्या या शिवण क्लासच्या उद्घाटन प्रसंगी त्या आलात आणि मला तरी या गोष्टीचा अभिमान वाटतो की आज आमदार आपल्यासोबत आहेत आणि आमच्या ज्या परिसरातील महिला आहेत त्यांना या शिवण क्लास ब्युटी क्लासेसचा अत्यंत उपयोग होणार आहे. शासकीय प्रमाणपत्रामुळे त्यांना कुठेही कोणत्याही कामाची संधी मिळणार आहे आणि हे उद्घाटन इतक्या शुभ हस्ते झालेले आहे तर सर्वांनी या बॅचेसची माहिती या मॅडम थोड्या देणारच आहेत की तुमच्या वेळेनुसार तुम्ही बॅचेस ठरवून घ्या, बरोबर मॅडम? आणि मला तरी वाटतं की आपल्या पुढच्या महिन्यात आता ही नवीन आधार कार्ड नोंदणी चालू आहे, नवीन मतदार नोंदणी चालू आहे आणि भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणी चालू आहे. तुम्ही महिलांनी पण सभासद व्हावा ही माझी विनंती आणि आपल्या या पक्षाला अजून महिलांची बळकटता मिळेल एवढं बोलतो आणि दोन शब्द सांगतो.
तुषार सोळुंके आणि सीमा सोळुंके यांनी महिलांसाठी हा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करत परिसरातील महिला नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
ज्येष्ठ नागरिकांचा तुषारभाऊ चालवतात म्हणण्यापेक्षा त्यांच्या सुपरवायझरने त्यांनी जे काही असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या काही समस्या असतील तर त्या नेहमीच त्यांच्याकडे सांगितल्यानंतर ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतात. ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात जर म्हटलं तर एकतर ते रिटायर झालेले असतात, घरामध्ये सुद्धा त्यांची जवळपास अडचण झाल्यासारखी असते नेहमीच किंवा हे करू नका, ते करा, अमुक करा, ढमुक करा. ऑफिसच्या कामातून ते जरी बाहेर असले तरी सुद्धा त्यामुळे कुठेतरी एक व्यासपीठ त्यांना उपलब्ध त्यांनी करून दिलेले आहे. स्वतः ते त्या कार्यालयाचं भाडं भरतात, ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्तमानपत्र वगैरे उपलब्ध करून दिलेले असतात, चहा पाणी नाश्त्याची सोय असते आणि असे वेगवेगळे कार्यक्रम महिलांसाठी, पुरुषांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी ते करत असतात. तर ताई, माझी अशी विनंती असेल की मी सुद्धा एक म्हणजे त्यांचा अनुभव घेतलेला आहे की वेगवेगळे कामं ते करत असतात, महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, तर कुठेतरी त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये. तर पुन्हा आपल्या BJPचे, तुमचे स्वतःचे, आमचे सगळ्यांचे हात बळकट होतील आणि एक चांगला काम आपल्याला करता येईल. परिसरातले लोक नेहमीच त्यांना मानतात. मी सुद्धा पाहतो त्यांच्या बरोबरीने वेगवेगळ्या ठिकाणी. परवाच्या दिवशी
देशात सेवा केल्याशिवाय राहत नाही आणि हे दोन हात आपली सेवा करण्यासाठीच दिलेले. तर तुम्हाला माझं सगळ्यांना विनम्र अभिवादन आणि ह्या कार्यक्रमात वेळात वेळ काढून आपले ताई साहेब आलेले आहे, त्यांचं मोडक्या भाषेत बोलेल. आजपर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम भाऊंनी घेतले तर प्रत्येक कार्यक्रमात प्रमुख पाहुणा म्हणून माझी हाजरी असते हा. आणि भाऊ मलाच नाही, महिला ताईंचा अभिमान तुषार भाऊ, भारत मातेचा सन्मान तुषार भाऊ, शेतकऱ्यांना मिळणारं जीवदान तुषार भाऊ. आणि असा भाऊ जर पाठीशी उभा राहिला, मला नाही वाटत कुणाची झोळी खाली राहील. मागच्या वर्षी इथे जे कार्यक्रम झालेला होता पैठणीचा, 3 कार्यक्रमांमध्ये तोंड बघून नाही बरं का, ती पैठणी माझ्या प्रत्येक महिलेच्या खांद्यावर पडली पाहिजे असं त्या भाऊंचा मानस असतो. आणि बघा, साध्या ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची म्हटली, 5 10 द्यायची तर बाई पटकन अशी कोपर टोचते. पण इथं भाऊंच्या आधी वहिनी साहेबच तत्पर असतात, ती ताई राहिलेली तिला द्यावं. मग मला सांग, एवढं भोळं भाबडं जर व्यक्तिमत्व राहिलं आणि अगदी महिलांच्या हकेसाठी, या जनतेच्या हकेसाठी पटकन जो धावतो त्यालाच माणूस म्हणतात. पण कसं आहे, खूप छान छान कार्यक्रम होतात, पण जसं नात्याला नाव महत्वाचं असतं तर कुठल्याही गोष्टीला पद महत्वाचं असतं की नाही.
या कार्यक्रमास परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.